तर आता काय कुणाला मत द्यावं हेच काय समजा.
काम केली, हा पटांगण, स्मशानभूमी, गटर, काय ज्यांनी विकास केला त्यांनाच मतदान करा ना.
आता मतदार बंधू भगिनींनी खरं तर विकासाला त्या ठिकाणी मत द्यावं.
BJPसाठी आमचा उमेदवार उभा राहिलेला अतुल बाबा यांच्यासाठी अतिशय चांगलं सोयीस्कर आणि चांगलं वातावरण आहे. कारण गेल्या 5 वर्षामध्ये आमचा जिल्हा परिषदेवर कृषी व पशुसंवर्धन सभापती या पदावर गेल्यानंतर आज त्या नेत्यांनी परत आमच्याकडे कुठल्या प्रकारे डोकून बघितलं नाही.
भाजप येईल बहुतेक.
कारण
विकासाची गती बरी आहे.
गावातला असल्यामुळे कोणी बोलत नाही.
तरी पण आता बोललं पाहिजे ना लोकांनी.
बोलायचा वाद नाही, जिथे दाबलेली येतं कोणी कोणाला काय सांगणार नाही. आलं का लक्षात? काय करायचं ठिकाणी ती करणार.
नाही नाही करायचं ठिकाण, पण आता गावात समोरासमोर पहिल्यांदाच पंचायत समितीला 2 उमेदवार आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण कुणीही तर सांगू शकणार
नवीन नाही. तसा एक उमेदवार जिल्हा परिषद सदस्य होता, त्यांनी गावात कामं केली, पण काय थोडीशी आता उणीव राहिल्यामुळं लोकांचं कलुषित मन झालेली आहे.
नाही, एक जिल्हा परिषद सदस्य,
त्यामुळे आता नवीन अतुल बाबा आहे, जवळजवळ 60-70% कल लोकांचा तिकडेच आहे. चांगलं
60-70% एवढा?
हो, पण थोडी लोकांची मन नंतर 5 वर्षे एक तसे 8 वर्षे झाले.
हो,
इलेक्शनला लांबल्यामुळे हा, तर त्या 2-3 वर्षात सुरुवातीला केली का, नंतर मग काय दुर्लक्ष केलं सगळे लोकांनी, गावाचा विकास विकास ठप्प झाला.
प्रशासक. ठप्प झाला आहे विकास असं तुम्हाला म्हणायचं म्हणजे त्याच्यानंतर
तरुण तडफदार आहे, भूतपूर्व आहे, सगळं आहे, व्यवस्थित करणार आहे काम.
कोण?
अतुल बाबा.
अतुल बाबा.
म्हणजे गावातच नाही, तालुक्यात सगळे करतोय काम. आता चालू आहेत काम. आड अडचणीला ते धावून येतो सगळ्यांच्या. कुणालाही असं काही भेटला तरी हात भेटून जातो, सगळं करतो.
आता नव्या उमेदीचा एक उमेदवार अतुलबाबा पवार पंचायत समितीला पहिल्यांदाच उभा आहे. तर त्याला ते कामाचा माणूस आहे आणि गेल्या 5 वर्षात जी काही कामं झाली ती चांगली झालेली आहे. त्या उमेदवारांनी पण चांगली कामं केलेली आहे. म्हणजे नावं ठेवण्यासारखं असं कोणीच नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की नावं ठेवायसारखं कोणीच नाही, पण संधी
हा, संधी आता त्यांना मिळाली पाहिजे. लोकांचा कल आता मतदाना दिवशीच कळेल काय ते.
कोण नवीन उमेदवार?
अतुल बाबा. अतुल बाबा.
नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे.
मी सध्या खंडाळा तालुक्यातील बावडा या गावात आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की जनतेला काय वाटतं, कारण खेडगटातील बावडा या गणातून दोन उमेदवार आहेत, एक BJPचा तर दुसरा राष्ट्रवादीचा. बघूया सर्वसामान्य जनतेला काय वाटतं. काय आता हे वातावरण कसं काय चाललंय आता जिल्हा परिषद पंचायत समिती?
हां, बरं. तर आता काय कुणाला मत द्यावं हेच काय समजा.
नाही नाही, मतदान कुणाला देत त्याचं नाही काय, पण प्रचाराची रणधुमाळी कशी आहे?
आता जोरात कालपासून जोरात सुरू झाली दोन्ही पार्टीची, भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही पार्टीची जोरात चालले. आमच्या गावात तर जोरात आहे.
तुमच्या गावात तर पंचायत समितीला दोन उमेदवार
दोन उमेदवार, एक अतुल पवार आणि मनोज पवार.
कसं काय काम कोणाच चांगलं?
तसं काय सांगता येते काम कुणाचं?
नाही, काम जरी नसं असं नाही नाही का
तसं नाव घेता येत नाही ना. तसं कसं नाव घेता येतं? दोघांची कामं चांगली आहेत असं आहे.
लोकांना असंही वाटतंय की कोण म्हणतंय सांगू शकत नाही तर कोण म्हणतंय सांगता येत नाही. ह्या अशाच प्रतिक्रिया आपल्याला बघायच्या. तर बघू आता.
ज्यांनी कामं केली, हा पटांगण, स्मशानभूमी, गटर, काय ज्यांनी विकास केला त्यांनाच मतदान करा ना. कुणी बी येईल आणि मला पंचायत समिती पाहिजे कशासाठी?
मग आता परत परत त्यांना संधी द्यायची,
परत त्यांना संधी. मनोज भाऊ.
मनोज भाऊ.
विकास मनोज भाऊचा चांगला आहे. ही चावडीतला चौक, ही ब्लॉक, 4 कोटीचा पूल केलाय ते 4 नंबर वार्डात, ते तिकडं लय काम आहेत, स्मारकाची कामं चालली आहेत मनोज भाऊची. आणि 1200-1300चं लीड घेऊन मनोज पवार पंचायत समितीला निवडून येणार. विरोधकांना फक्त त्यांच्या शांत बसावं.
बर बर बर. आता गावात आपण बघतोय की पाठीमागील 5 वर्षात विकास झालेला ह्यांनी सांगितला. बाबा झालाय का विकास?
झाला, एक नंबर बोलला इथं.
एक नंबर बोललाय. बरं, आता माझ्यासोबत अजून काय इकडं मंडळी इथं काय कसं आहे गावात वातावरण आता?
चांगलं वातावरण आहे.
बर, आता दोन उमेदवार आहेत पंचायत समितीला.
आमचा मनोज भाऊच.
मनोज भाऊ.
हो.
अतुल बाबाचा काय प्रचार कमी आहे का इकडं?
प्रचार आहे की, दोन्हींचा प्रचार आहे, पण मनोज भाऊशीवर नाही पर्याय.
कारण
काम आहे त्यांची.
या अलीकडे गाडी काम आहेत तर त्यांची, पण आता असं पण काही युवक वर्गातून सांगण्यात येते तुमच्या गावातून की नौक्यांना संधी भेटली पाहिजे.
आता जे त्याचा प्रश्न आहे, पण आमच्या मनातला मनोज भाऊ.
महत्वाचं काम करणारा माणूस पाहिजे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय सांगताय वातावरण आता?
नाही, चांगलं चालू आहे. आमचं पोरगेकडे असतं, मी नाही त्याच्यात लक्ष घालत. वैभव असतं.
गावात विकास झालाय का?
झालाय तर काय झालाय ते झालायच म्हणायचं, नाही कसं म्हणता येईल.
नाही ना. आता तुमच्या गावातून दोन उमेदवार आहेत.
हो, दोन आहेत.
मग काय कोणाचं पारड जड आहे?
तसं नाही आपल्याला नक्की सांगता येत. उगाच तसं कसं सांगणार आपण? आपण वैयक्तिक कुणाचं सांगणार?
नाही सांगता येत, बरोबर आहे. आणि गावातील दोन उमेदवार असल्यामुळे लोक काय जास्त काय बोलायचं दिसत नाही. बघूया, या नेते आले तिकडे.
आमचं नाव म्हणणारे घड्याळाचं
आता ते झालंच की, आता आम्ही कुठं म्हणतोय तेव्हा तुम्हाला. पण बरं, काय सांगाल आता, कसं काय वातावरण गावातलं, काय सांगतोय? दोन उमेदवार आहेत आता एकाच गावातनं, आजपर्यंत काय असं झालं नाही कधी.
आज खरं तर महाराष्ट्राचा आधारवड माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे या ठिकाणी अपघातात त्यांचं निधन त्या ठिकाणी झालं. खरं तर त्यांना पहिल्यांदा आदरांजली व्हावं.
मला एक प्रश्न विचारायचा सरपंच, गावातून आता दोन उमेदवार आहेत तुमच्या समोर, लोकांचा कल कुणाकडे राहील?
आता मतदार बंधू भगिनींनी खरं तर विकासाला त्या ठिकाणी मत द्यावं आणि म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला द्यावं.
नाही, तुम्ही सांगताय की ते म्हणणं बरोबर आहे की मतदान हे राष्ट्रवादीला करावं, पण लोकांच्या गावामध्ये तर असं काय वातावरण आहे? दोन उमेदवार आहेत, एक कमळ या चिन्हावर आणि एक घड्याळ या चिन्हावर. आता लोक, तुम्ही म्हणताय बरोबर आहे की घड्याळाला मत द्या, पण लोकांचं कल काय सांगतोय?
लोकांचा कल आता खरं तर आज
तुमचे दोन गट असतील गावामध्ये.
आमच्यात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे दोन गट आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचा प्रचार हा त्यांचे उमेदवार जवळजवळ एक महिन्यापूर्वी त्यांचे उमेदवार जाहीर झाले होते, त्यामुळे ते त्यांचा प्रचार होम टू होम आतापर्यंत संपलेला बी असेल मतदारसंघातला, परंतु आमचा प्रचाराचा नारळ परवा आम्ही फोडण्यासाठी सर्व मंडळी आम्ही त्या ठिकाणी उमेदवार जाहीर झाल्यानंतर एकत्र जमलो आणि त्यावेळेसच दुःखद घटना त्या ठिकाणी अजित माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालं.
तुमचा पण चालू आहे.
ही बातमी कळताच आमचा त्यावेळेस प्रचार थोडासा 2 दिवस आम्ही बंद ठेवला.
2 दिवस थांबला, पण आता चालूच आहे की.
आता आज काल 4:30 वाजल्यापासून आम्ही त्या ठिकाणी प्रचार चालू केलेला आहे, परंतु आता आम्हाला सर्व मतदारसंघात फिरत असताना मतदार बंधूंच्या समोर गेल्यानंतर आता तिथल्या भावना आम्हाला त्या ठिकाणी समजतील आणि मतदार बंधू जो कौल देतील तो आम्हाला मान्य असेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
या इकडे, या इकडे.
तुम्ही गावामध्ये दोन गट आहेत, भारतीय जनता पार्टीचा एक आहे आणि दुसरा गट घड्याळ या चिन्हाचा म्हणजे राष्ट्रवादीचा. आता गावात वातावरण कसं आहे?
खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर BJPसाठी आमचा उमेदवार उभा राहिलेला अतुल बाबा यांच्यासाठी अतिशय चांगलं सोयीस्कर आणि चांगलं वातावरण आहे. कारण गेल्या 5 वर्षामध्ये आमचा जिल्हा परिषदेवर कृषी व पशुसंवर्धन सभापती या पदावर गेल्यानंतर आज त्या नेत्यांनी परत आमच्याकडे कुठल्या प्रकारे डोकून बघितलं नाही. त्यामुळं बावड्याची जनता, बावड्यातली 70% मतदान भारतीय जनता पार्टीला अतुल बाबांना होईल एवढी मी आपल्याला आशा व्यक्त करतो.
मागील 5 वर्षात म्हणता विकास झाला नाही तुम्ही, आता तर आम्हाला सांगितलं कोणी की आमचा भरपूर काय विकास झालाय.
नाही, त्यांचा घरचा विकास झाला असेल पण गावचा कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. कारण मी 4 नंबर वॉर्डमध्ये राहतो, गेले 650 मतदान आमचं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही आता कोणत्याही वॉर्डामध्ये आमच्या कुठेही फिरा, पण कोणत्याही प्रकारचं रस्ते, गटर किंवा पाण्याची सोय, आज पाण्याची सोय बघायचं झालं की हे नुसते विजन सांगतात, यांच्या कुठेही विजन ऐकू नये. विजन 2045, 2040 काय सगळे विजन त्यांचं फक्त ऐकून घ्यायचं. कोणत्याही प्रकारचं 4 नंबरमध्ये वार्डामध्ये काम हे मागच्या उमेदवारांनी केलेलं नाही. त्यामुळे 4 नंबरची आमच्या वार्डची जनता त्यांना त्यांची जागा 100% जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, असं काय होतंय का गावात की का मतदानाचा जरी तुम्ही म्हणताय की विकास झाला नाही, पण लोकांच्या मनातला जो कल आहे की का आता दोन उमेदवार समोरासमोरच आहेत, असं काही आधी झालं नाही, हे पहिल्यांदाच झालेलं आहे.
नाही, बरोबर आहे. कारण जनता ज्या वेळेला मागं मोठ्या आशेनं यांना मागच्या 5 वर्षामध्ये जनतेनं निवडून दिलं, पण आमच्या बावड्याच्या जनतेला सर्वांना कळालं की हे किती थापाड आहेत, हे सर्वांना कळलेलं आहे. त्यामुळे आता या वेळेला जनता फसणार नाही. अतुल बाबांना आणि BJPला 100% मतदान होईल.
अतुल बाबांचं काय गावात काम किंवा तुम्हाला व्यक्ती कसा वाटतोय की खरंच पुढे जाऊन काम करेल किंवा गावातलं आता तुम्ही म्हणताय की मागील 5 वर्षात त्यांनी पण असं केलं, मग ह्यांनी पण असं होईल का?
नाही, अतुल बाबांच्या विषयी बोलायचं झालं तर मागचा जो उमेदवार होता त्या उमेदवार 5 वर्षामध्ये निवडून गेल्यानंतर त्यांनी कधी गावाकडे कोणत्याही प्रकारे डोकून बघितलं नाही. अतुल बाबा हा तळागाळामध्ये काम करणारा माणूस आहे. आज खऱ्या अर्थानं अतुल बाबाबद्दल बोलायचं झालं तर अतुल बाबा कोणत्याही वाईट परिस्थितीमध्ये किंवा कोणाच्याही सुखदुःखामध्ये हा माणूस कधी पोचला नाही, हे असं कधी झालेलं नाही. त्यामुळे बावड्याची जनता 100% अतुल बाबांच्या मागे ठामपणे उभी राहील.
अतुल बाबांचं एखादं काम तुम्ही सांगा, एखादं काम किंवा एखादं तुम्हाला प्रशासनावर वचक आहे किंवा असं एखादं काम की ते तुमच्या किंवा तुम्हाला लक्षात आहे की ते काम त्यांनी केले, हे काम मी कधी विसरू शकत नाही.
नाही, 100% अतुल बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे, आता आमचे बंधू आमच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला होता ह्याच्यामध्ये शिरवळमध्ये, त्यावेळेला अतुल बाबांनी रात्रीच्या 2-3 वाजेपर्यंत थांबून अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला ते आमचं काम पूर्ण केलं. हे आम्ही त्यांना कधी विसरू शकत नाही.
म्हणजे अशा अतुल बाबांची पण कामं आपण सर्वसामान्य जनतेकडून ऐकून घेतोय आणि दुसरं मनोज पवार यांचीही कामं आपण या जनतेकडून जाणून घेतोय. माझ्यासोबत अजून काय मंडळी इथं सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत आणि बावड्यातून दोन उमेदवार आहेत पंचायत समितीचे. कोणाचं वार आहे या?
वार तसं सगळे लोक बोलणार नाहीत.
बर, करून दाखवणार.
लोक शहाणे आहेत.
हा.
लोक शहाणे आहेत, त्यामुळे त्यांना तुमच्या दिखाव्याची गरज नाही.
हा. बर.
पण आहे चालू हवामान बरं आहे.
वरचढ कोण जाईल?
वरचढ तसं नाही सांगता येत.
तरी पण तुमचा अंदाज?
भाजप येईल बहुतेक.
कारण
विकासाची गती बरी आहे.
म्हणजे बावड्यात विकास झालाय असं म्हणायचे का?
नाही झाला.
नाही झाला.
नाही झाला विकास.
नाही झाला.
खंडाळा पारगाव जसं आहे तसं तरी त्याचा चौथा हिस्सा सुद्धा इथं विकास नाही.
बरं, आता मागील पंचवार्षिकला तर तुमच्या गावातले उमेदवार होते जिल्हा परिषद सदस्य.
होते की.
तरी पण म्हणताय तुम्ही विकास नाही.
गती, विकासाला जी गती हवी ती नाही.
म्हणजे
मागं राहिला विकास.
जी पाहिजे अशी गती नाही म्हणा.
तुलनेने इतर गावांच्या तुलनेने विकास कमी आहे.
बाबा नमस्कार, काय सांगताय वातावरण गावातलं?
आपलं काय सांगताय सामान्य अंदाज फिरतोय का?
नाही
गाव आहे का? आम्ही इथं
तुम्हाला बाबा
आपण फिरत नाही, आज तब्येत नाही बरोबर, काय सांगू?
बाबा तुम्ही काय सांगाल? नाही सांगता येणार.
दाबलेली
आता गावात असल्यामुळे कोण बोला ना असं वाटतंय.
गावातला असल्यामुळे कोणी बोलत नाही.
पण तरी पण आता बोललं पाहिजे ना लोकांनी.
नाही, बोलायचा वाद नाही, जिथे दाबलेली येतं कोणी कोणाला काय सांगणार नाही.
बर.
आलं का लक्षात? काय करायचं ठिकाणी ती करणार.
नाही नाही, करायचं ठिकाण पण आता गावात समोरासमोर पहिल्यांदाच पंचायत समितीला दोन उमेदवार आहेत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण कुणीही तर सांगू शकणार नाही.
कारण
काय माहिती आता दाबलेली आहेत तर सांगतोय काय?
आता लोक काय सांगतात की सगळी
दाबलेली आहेत सगळी दाबलेली आहेत.
मग आता मागच्या मला काय म्हणायचंय, पाठीमागच्या पंचवार्षिकला तुमच्या गावातून जिल्हा परिषदेचा उमेदवार होता, मग हा विकास झालाय का?
होतं, हा.
आम्ही काय सांगू शकत नाही, विकास झाला किंवा नाही सांगू शकत नाही.
सांगू शकत
सांगू शकत नाही.
बघूया आता माझ्या पलीकडे पण काही लोक आहेत त्या साईडला. गावातून तुमच्या दोन उमेदवार आहेत. आता दोन्ही उमेदवार पंचायत समितीला पहिल्यांदाच आहेत.
दोन्ही उमेदवार पंचायत समितीला, दोन्ही उमेदवार नवीन आहेत. नवीन नाही, तसा एक उमेदवार जिल्हा परिषद सदस्य होता, त्यांनी गावात कामं केली, पण काय थोडीशी आता उणीव राहिल्यामुळं लोकांचं कलुषित म्हणणं झालेली आहे.
नाही, एक जिल्हा परिषद सदस्य
त्यामुळं आता नवीन अतुल बाबा आहे, ते जवळजवळ 60-70% कल लोकांचा तिकडेच आहे. चांगलं तरुण माणूस
60-70% एवढा?
हो.
कारण काय?
आमचा तरी अंदाज आहे.
कारण काय?
नवीन कार्यकर्ता आहे, तो बी होतकरू आहे, धडपड आहे, गोरगरिबांच्या कामाला जातो.
काय तुम्ही तर मागणं बोलताय नुसतं. हा? म्हणजे अतुल बाबाचं काम चांगलं म्हणायचे तुम्हाला.
चांगलं आहे.
आणि आता मागच्या 5 वर्षात जो विकास झाला तुमच्या गावात त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल बी केलंय की त्यांनी काम, पण थोडी लोकांची नंतर 5 वर्षे ते तसे 8 वर्षे झाले.
हो, नाही
इलेक्शनला लांबल्यामुळे हा, तर त्या 2-3 वर्षात सुरुवातीला केली काम, नंतर मग काय दुर्लक्ष केलं सगळं लोकांनी, गावाचा विकास विकास ठप्प झाला.
प्रशासक ठप्प झालाय विकास असं तुम्हाला म्हणायचंय. म्हणजे त्याच्यानंतर ना गावात एखाद्या असं सेवाभूत सुविधा, एखादं काम मोठं असं कुठलं वाटतं की तुम्हाला ते काम व्हायला पाहिजे आपल्या गावात?
तर आपल्या गावात काही रस्त्यांची एक बरीचशी समस्या आहेत लोकांची, पाण्याची एक टाकी नाही अजून.
बर,
अशा आहेत समस्या बऱ्याचशा.
तुम्ही काय सांगाल बाबा, काय गावात विकास
ते सांगितलं
काय विकास झालाय का नाही झाला?
सांगितलं नाही आता झाला बी आता राहिलेला जे तरुण तडफदार आहे, होतकरू आहे, सगळं आहे, व्यवस्थित करणार आहे काम.
कोण?
अतुल बाबा.
अतुल बाबा.
हो, म्हणजे गावातच नाही तालुक्यात सगळे करतोय काम. आता चालू आहेत कामं. फार अडचणीला ते जाऊन येतो सगळ्यांच्या. कुणालाही असं काही भेटला तरी हात भेटून जातो, सगळं करतो.
मागच्या वर्षातली कामांच्या वर तुम्ही खुश आहे का? मागच्या जी 5 वर्षाची कामं झाले त्याच्यावर
5 वर्षाचे सवाल नाही, आमच्या गावातले रस्तेच झाले नाहीत तर खुश काय असायला?
मग तेच म्हणतोय की मग
रस्तेच झाले नाहीत. ग्रामपंचायत त्यांच्याकडे होती ना 15 वर्ष, रस्तेच झाले नाहीत.
अजून असं काय प्रश्न आहे की ते गावात एखादं काम हे मोठं झालं पाहिजे?
आम्हाला फक्त गावात येण्या जाण्याचे पाहायला रस्ते तरी पाहिजेत ना महत्वाचे.
तुमचं काय म्हणणं आहे की अतुल बाबा करत?
हा, करणार ना, 100%.
त्याच्यावर एवढा विश्वास?
हा, विश्वास आहे ना.
विश्वास आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय काय वातावरण सांगताय आता?
वातावरण काय आहे, एकाच गावातील दोन उमेदवार पंचायत समितीला आहेत आणि दोन्ही उमेदवार चांगले आहेत. पण आता नव्या उमेदीचा एक उमेदवार अतुलबाबा पवार पंचायत समितीला पहिल्यांदाच उभा आहे, तर त्याला ते कामाचा माणूस आहे आणि गेल्या 5 वर्षात जी काय कामं झाली ती चांगली झालेली आहेत. त्या उमेदवारांनी पण चांगली कामं केलेली आहेत. म्हणजे नावं ठेवण्यासारखं असं कोणीच नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की नावं ठेवायसारखं कुणीच नाही, पण संधी
हा, संधी आता त्यांना मिळाली पाहिजे असं त्यांचं मत आहे समोरच्या उमेदवारांचं.
मग आता असं तुम्हाला आता आपण आता ही चर्चा करतोय की गावात असं कुठलं एखादं काम आहे की ते मोठं झालं पाहिजे?
काय तसं मशानभूमीचं एक काम अर्धवट आहे, ते पूर्णत्वाला गेलं पाहिजे आणि रस्त्यांची काय कामं थोडीफार बाकी आहेत ती झाली पाहिजे.
आता तुम्ही बघताय गावात जास्त म्हणजे कल कोणाकडे वाटतोय?
कल तसा काय सांगता येत नाही, ते निकालानंतरच कळेल.
मग आता आम्ही खाली पण चर्चा केली, कोण म्हणतंय की पहिली पण कामं त्यांची चांगलीच होती आणि आता जरा नवीनला संधी द्यायला पाहिजे.
असं हो, मी बोललो की ते तसं त्या पद्धतीनेच आहे. पण ते लोकांचा कल आता मतदाना दिवशीच कळेल काय ते.
ठीक आहे, आपण बघतोय की लोकांचा कल हे मतदाना दिवशीच कळेल. काय सांगतोय कल गावातून?
गावातला कल आता नवीन उमेदवार चांगला आहे.
कोण नवीन उमेदवार?
अतुल बाबा. अतुल बाबा.
अतुल बाबाला चांगला आहे अंदाज गावातून.
60-70% मतदान होणार.
60-70% एवढं. आता हे पाठीमागचे जे 5 वर्षात ती कामं झाल्यात, ती कामं कशी काय झाल्यात?
कामं झालेत, त्यांनी बी केलेत कामं, नाही असं नाही, पण काय आपण राहिलेत नाही कामं. रस्त्याची कामं राहिले, शेतातल्या रस्त्याची कामं राहिले, <clears throat> शेतात जाणार रस्त्याची कामं अपुरी.
म्हणजे बरीच कामं अपुरी असं म्हणायचं. कोण पूर्ण करणार?
काय आता नवीन होणार करणार ते कोणी कोणी येईल तो निवडून ते गेलं ते.
कोण?
बाबा येईल असं आता अपेक्षा आहे आमची.
बाबा निवडून येईल अशा अपेक्षा आहे आणि काही लोकांच्या अशा अपेक्षा आहे की मागील 5 वर्ष पण काम चांगलं झालंय, जे झालंय त्यावर पण लोक खुश आहेत आणि जे अर्धवट काम आहे तर ते अतुल बाबा पूर्ण करतील अशी नागरिकांची प्रतिक्रिया येते. धन्यवाद.